प्रवक्तेपदावरून हटवलं. रुपाली पाटील राष्ट्रवादी सोडण्याचे संकेत, अजितदादांना धक्का, नवा पक्ष ठरला. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्तेपदावरून उचलबांगडी झाल्यानंतर पुणे महापालिकेच्या माजी नगरसेविका रुपाली पाटील ठोंबरे या पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वातील शिवसेना भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीन पक्षांकडून रुपाली पाटलांना पक्षप्रवेशाची ऑफर असल्याची माहिती आहे. रुपाली पाटील यांची थेट उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबत चर्चा झाल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली. राष्ट्रवादीकडून नुकतीच पक्षाच्या प्रवक्त्यांची नवी यादी जाहीर करण्यात आली. यात रुपाली पाटलांसह अमोल मिटकरी यांची उचलबांगडी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्तेपदावरून गच्छंती झाल्यानंतर रुपाली पाटील या पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. मात्र ajitpawar यांनी त्यांना संयम ठेवण्याचा सल्ला दिलेला आहे. यामुळे रुपाली पाटील या उद्या ajitpawar यांची भेट घेण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar उद्या पुणे दौऱ्यावर आहेत. त्यावेळी ajitpawar यांची रुपाली पाटील भेट घेण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते आपला पुढचा निर्णय जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. रुपाली चाकणकर विरुद्ध रुपाली पाटील राष्ट्रवादीतील अंतर्गत वाद पुण्यात चव्हाट्यावर आल्यानंतर मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.